Congress नेते राहुल गांधींनी लोकशाहीत मतांची चोरी होतीये असे आरोप केले. हे आरोप करताना त्यांनी बंगळुरू सेंट्रल लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा या विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं आणि त्यांच्या या आरोपानंतर आता बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील या दोघांमध्ये शिर्डी विधानसभा मतदारसंघावरून युद्ध पेटलंय. एकंदरीतच आता या प्रकरणावरून राज्यातलं वातावरण चांगलंच तापलंय आणि यावरून प्रश्न पडला की आपला पराभव झाला म्हणून देशातील लोकशाहीवर अशा प्रकारचे आरोप करणं कितपत योग्य आहे? त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर त्याचं झालं असं की राहुल गांधींनी लोकशाहीत मतांची चोरी होतीये असा दावा केला. बंगळुरू सेंट्रल लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं. बंगळुरू सेंट्रल लोकसभा मतदारसंघात काँग्रेसला सहा लाख सव्वीस हजारांपेक्षा जास्त मतं मिळाली होती, तर भाजपाला सहा लाख एकोणनव्वद हजार मतं मिळाली. तेव्हा या मतांमध्ये सुमारे बत्तीस हजार मतांचा फरक पडला. पण महादेवपुरा या एकाच विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप यांच्यातला फरक बघितला तर या मतदारसंघात भाजपाला दोन लाख एकोणतीस हजार मतं मिळाली, तर काँग्रेसला केवळ एक लाख पंधरा हजारांच्या सुमारास मतं मिळाली होती. तेव्हा या दोन्ही पक्षांच्या मतांमध्ये एक लाख चौदा हजार मतांचा फरक पडला आणि तिथेच सुमारे एक लाख मतांची चोरी झाली असा त्यांनी दावा केला. पण राहुल गांधींनी ज्या महादेवनगर विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी समोर मांडली त्या मतदारसंघातील समीकरणांचा विचार केला तर तिथे पूर्वीपासूनच हिंदू धर्मीयांचं मताधिक्य जास्त प्रमाणात आहे. त्या मतदारसंघात हिंदू बहुल समाज जास्त असल्याने आजवर प्रत्येक निवडणुकीत भाजपाला झुकतं माप मिळालं. त्यामुळेच तिथे काँग्रेसला कमी मतं मिळाली असण्याची दाट शक्यता आहे. किंबहुना ती गोष्ट अगदी साहजिकच आहे, पण या एवढ्या सोप्या गोष्टीचा राहुल गांधींनी विचार केला नाही आणि ते चोरीचा आरोप करून मोकळे झाले. मात्र आता राहुल गांधींच्या त्या फुटकळ दाव्यानंतर काँग्रेसी नेते चांगलेच पेटून उठले. त्यातच संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी देखील उडी घेतली आणि राधाकृष्ण विखे पाटलांच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघात मतांची चोरी झाल्याचे आरोप केले. त्यावरूनच थोरात वर्सेस विखे हा संघर्ष सुरू झाला. बाळासाहेब थोरात यांनी राहुल गांधींच्या म्हणण्याचं समर्थन करत संपूर्ण राज्यासह विखे पाटलांच्या शिर्डी मतदारसंघात मतदार नोंदणी घोटाळा झाल्याचे आरोप केले. तसंच राहुल गांधींच्या प्रश्नांना निवडणूक आयोगाने उत्तर देणं आवश्यक आहे असं सांगत भाजपाकडून मूळ विषयाला बगल दिली जाते असे टीकास्त्र सोडले. तसंच भाजपाकडून विजयासाठी वेगवेगळे फंडे वापरले जात असून अनेक मतदारसंघात तपासणी करण्याची गरज आहे असं सांगितलं.
त्यानंतर बाळासाहेब थोरातांच्या या आरोपानंतर पलटवार करत स्वतः मंत्री राधाकृष्ण विखे पाटील मैदानात उतरले आणि त्यांनी कर्नाटकमधले काँग्रेसचं सरकार आहे तिथेही बोगस मतदान झालं होतं का, तसंच देशात लोकसंख्येच्या वेळी काँग्रेसच्या कित्येक जागा निवडून आल्या होत्या त्या देखील बोगस मतदानामुळेच निवडून आल्या होत्या का, असा सवाल उपस्थित केला. तसंच राहुल गांधी आणि काँग्रेसचे इतर नेते स्वतःच अपयश झाकण्यासाठी अशा प्रकारचे बेताल स्टेटमेंट करत आहेत असे आरोप केले. त्याचबरोबर लोकांना काँग्रेसचा खरा चेहरा समजला म्हणून त्याचा परिणाम विधानसभेत दिसून आला असं त्यांनी स्पष्ट केलं. आता हे झालं राहुल गांधींच्या दाव्यानंतर थोरात आणि विखे यांच्यात निर्माण झालेल्या संघर्षाबद्दल. पण याच मुद्द्यावरून दुसरीकडे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार हे देखील चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यांनी देखील शिरूर विधानसभा मतदारसंघात मतांची चोरी झाल्याचा दावा केला. पण हे सगळं प्रकरण बघता इथे प्रश्न पडतो की जरी राहुल गांधी यांनी त्यांच्या बरोबरीने विरोधी पक्षातले इतर नेते विधानसभेत मतांची चोरी झाल्याचा दावा करत असले तर मालेगाव सारख्या ज्या जागांवर काँग्रेसला जास्त मतं मिळाली आहेत त्या जागांवर काँग्रेसकडून चोरीच झाली आहे का? काँग्रेस नेत्यांच्या मते विधानसभा निवडणुकीत विरोधी पक्षाच्या कमी जागा निवडून आल्या म्हणजे तिथे मतांची चोरी झाली असं असेल का? तर एवढी वर्ष ज्या काँग्रेसने देशावर सत्ता गाजवली त्या साठ वर्षांच्या काळात काँग्रेसने चोरी करूनच विजय मिळवला होता का? तसंच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र काँग्रेसच्या जास्त जागा निवडून आल्या होत्या, त्यावेळी देखील अशाच प्रकारे मतांची चोरी झाली होती का? आणि जर तेव्हा चोरी झाली नव्हती तर आता पराभव झाला म्हणून निवडणूक आयोगावर अशा प्रकारे चोरीचा आरोप करणं कितपत योग्य आहे? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.